लग्नासाठी आपल्या ब्रायडलचा लेहंगा वगैरे घेते का?
आता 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 घेऊन
<laughs>
ताईल मिस करता असाल तुम्ही. हा, ताई पण करता असेल तुम्हाला तिकडे, माहिती का?
मग
कसा आहे ड्रेस? ड्रेस चांगला आहे, पण हे बाया बाया 50, हे पण 50 आहे बरं, हे पण 50 आहे.
बाया नाही त्याला. म्हणजे तिचं सांगायचं अर्थ ह्यो आहे का 50च्या पुढे पैसे द्या, 50ची फक्त राखीच आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vishal chi Mayra.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vishal chi Mayra YouTube चॅनलला.
हा, आणि आज आहे राखी, rakshabandhan.
rakshabandhan आहे आणि आम्ही सकाळी
तर आपण rakshabandhan सेलिब्रेट करणार आहे. मायराचा भाऊ रेडी होतोय.
इकडे पाऊस सुरू आहे घरामध्येच, कारण सकाळपासून पाऊस सुरू झाला आणि लाईट पण गेली.
घरामध्येच,
घरामध्ये नाही, बाहेर पाऊस आहे.
बाहेर पाऊस आहे, घरामध्ये नाहीये.
हा, आणि आमची ताईची मुलगी आहे छोटीवाली श्रुती.
तर चला आपण पहिले राखी बांधून घेऊ.
चलो
गिफ्टचा वेट करते का? <laughs> मला माहिती आहे ना तुझं थिंकिंग काय चालू असेल.
गिफ्ट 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 गिफ्ट. आणि आता आम्ही आलेलो आहे
आज rakshabandhan आहे, कुठं आलेली ते सांग.
कपडे ड्रेस घ्यायला आलेले आहे आणि मी डिसाईड नाही केलं पण ड्रेस कोणता घ्यायचा आहे, तुम्ही सांगा मला.
हा, हिचा भाऊ हिला ड्रेस घेऊन देणार आहे गिफ्ट म्हणून, रक्षाबंधनचं गिफ्ट.
हा, इथं माझा भाऊ बाहेर आहे, उभा आहे.
तेव्हा तोंड खाली केला तो कुठला असतो आता, तेव्हा नाही वरती गेलेलं वाटतं.
असतंय असतंय,
तर चला काय घेणार आहे पटकन डिसाईड कर, कारण की खूप गर्दी आहे आतमध्ये.
गर्दीच आहे, पण तुम्ही सांगा, मी काही डिसाईड नाही केलं ड्रेस घ्यायचा.
तू सांग मग तुला काय घ्यायचं आता.
पण तुम्ही सांगा ना काय घेऊ मी तो.
पहले आप। नहीं, पहले आप। नहीं नहीं, आइए ना, आइए ना, पहले आप, प्लीज, मैं रिक्वेस्ट करता हूँ आपसे।
मी सांगू का? धोतर आणि ते कुर्ता असतो ना ते घे, धोतरवर छान दिसेल.
बापरे,
मग आता मी मला सांगायचं तर घे मग ते
घालता येतं का मला धोतर? आणि एक काम करते, लुगडच घेते ना मग.
घे आता. मग मला हा लुगडं आणि चोळी घे ना.
धोतर आणि हे घे म्हणते बाळा, धोतर आणि काय
<laughs> भाऊ डिसाईड करेल भावाला काय गिफ्ट द्यायचंय, तू कस काय डिसाईड करू शकतो?
इकडे तू काय घ्यायचंय?
<laughs>
ते बोलतो तू बघ काय घ्यायचंय.
तो अरे पण मी काय बोलतोय आता, मला माझ्या वहिनीसाठी गिफ्ट घ्यायचं आहे ना, तर मी जाऊन कोणतंही गिफ्ट उचलून आणेल आणि तिला देईल. ती काय मना नाही करणार, कारण की rakshabandhan आहे.
आता बरं, आता मी दुकानात जाते आणि तेच बोलन काय घ्यायचंय, तुम्ही काही बोलू शकत नाही.
हा हा मग त्यालाच बोलावं लागणार आहे.
चला आतमध्ये गेला दाखवते.
चल ठीक आहे. ऐक ना Mayra, लग्नासाठी आपल्या ब्रायडलचा लेहंगा वगैरे घेते का?
आता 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 घेऊन आता
<laughs> हा
पण आपल्यामध्ये ना लेहंगा बिंगा नाही आवडत मला, व्हाईटच साडी आवडते.
हा, आपल्यामध्ये व्हाईट शर्ट आणि व्हाईट साडी घालतात बरोबर ना?
हा
मग आता लेहंगा नको का?
नको, विचारून काय घेतो मी
काय घेतो रे बाळा?
हा. नाही नाही, तू तुझ्या हिशोबाने काही पण घेऊन ठेव.
काय त्याला माहिती,
हा, ड्रेस घे, ड्रेस. साडी लवकर वेअर नाही करत.
साडी सोडून तू काही घेऊ शकतो मला, कारण मला साडी नाही. सगळ्यात ती बोलते धोतर बितर नको घेऊ, ती बोलत होते की तिथे नाही भेटत.
धोतरच घे. काय का धोतर घे, धोतर मस्त दिसल, मी पण घालू शकतो.
बापरे, मग पण घालाय ना.
<laughs>
बरं झालं, पहिला ड्रेस तो आपण कसा दिसतोय?
थोडा फिट झाल्यावर चांगलं, थोडी तब्येत वाढवल्यावर चांगलं दिसेल. हा, ह्यो पण चांगला दिसतोय, पण फिट हा चांगला नाही वाटत आहे. बघ मग दुसरा बघ, दुसरा बघ मग.
बाळा कसा वाटतोय रे? अरे तू बघ ना माझ्याकडे.
तुला जो भारी वाटतं तो घे.
भावाच्या आवडीने घेतलेला आहे ड्रेस.
काय खोटं बोलते, 10 वेळेस तर चेंज केला. भावाचं तर भावाला विचारलं पण नाही तू की कोणता घेऊ काय घेऊ.
मग मला तो ह्या बाहेर आणि याला हे कसा आहे ड्रेस?
यायचं आहे ड्रेस चांगला आहे, पण हे बाया
बाया नाही त्याला,
बाया
बिना बायाच.
आणि मग तुम्ही मुकाट्या बसा. तुम्ही
कसा आहे मामी ड्रेस? मला तुम्ही सांगा मामी ड्रेस कसा आहे?
एकदम सुपर आहे बाई.
एकदम सुपर आहे.
आणि मग ड्रेस माझा ड्रेस आहे.
मम्मी ड्रेस कसा आहे?
ड्रेस चांगला आहे, पण बाया पाहिजे होत्या, बाया नाही.
नाही ना, काय नाही होत.
हा हा नाही.
तिथे गेली नाही तिकडं.
तिकडं म्हणजे ना रैनीबाग म्हणजे अशीच आहे, समजत नाही तुम्हाला.
अरे.
कशी आहे मामी?
रैनीबाग चांगली आहे ना तिकडली शॉर्टकट.
ते शॉर्ट व्हिडिओ विचार ना त्यांना,
शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ मला तुम्ही दिलं होतं एकदा, एक्सप्लेन केलं होतं आत्ता, ते सांगा ना एकदा मला.
हा कोणतं
आयडिया दिली होती ना आत्ता मला ते मामाचं डब्याचं.
आता का घरी बोलल्या तुम्ही मामाला?
तुमच्या मामाचं का
हा
हा
सांगू का?
हा.
सांगा.
हे बघ, मी बोलले आता पीठ मळते, लगेच पीठ मळलं की मुंगात डाळ करते, ते भाजी झाली, पीठ मळलं की लगेच पोळ्या, आणि लगेच तुमच्या मामाचं म्हणणं बाई हे डबा भरलाय आता तिकडे येते मी.
खरं म्हणलं की भेटत आहे.
झालं
आणि तुमचे मामा काय म्हणते, तू बोलती कोणाला? लय हसले हो माय मी.
का आणलं बघू दे मला एकदा, कसं आणलं?
झाला का ते शॉर्ट व्हिडिओ झाला, संपला?
दुसरा कलर का आला?
ए
शॉर्ट व्हिडिओ संपला?
हे असं नुसतं मळकट.
संपलं.
संपला ना हो.
योच होता माझ्या, योच होता शॉर्ट व्हिडिओ. यो कॉमेडी व्हिडिओ आपण काढू.
काहीच पार्टी.
साहेब इथं बसलेले.
मी एकदा नाही विचार, दोनदा म्हणले मी.
हे काय?
मी मनातच असं अरे अरे
कलर दुसरा का नाही आला कलर?
हे.
हा हे कोणाला पडला कलर?
बापरे, यो यो मला आवड आहे कलर, त्याच्याकडे चॉकलेटी कलर ऑलरेडीच आहे.
आपण दुसरे कलर आहेत ना बाई.
I I बाई, I बाई, I बाई, I बाई, ह्यो कलर पाहिजे ना.
अहो pink colour होता, मग त्यात मळ सापडला नसता.
मोठा का नाही आला थोडासा?
अरे बापरे, याच्यावरून किती मोठा आणता.
अहो ऐका ना बाई, I बाई,
नाही मोठाच पाहिजे ना मग टावेल.
मग आता कस करता? देता का बदलून?
आता गेले हे पोरण वर सारे.
मारा बाई, I मारा बाई, उद्या देऊन टाका
तुम्ही यायला पाहिजे होते.
मी तरी म्हणलो होतो, मी म्हणलं मोठा
लगे बदलून.
मामी मामी न्यायचंच गड्यासोबत आपण.
टावेल आण. तिला घरी सांगलं होतं मी मोठा टावेल आण म्हणलं होतं.
ते पण नव्हते ना घरी, सकाळपासून आम्ही वाट बघतोय.
मारा बाई, उद्या भेटू बाया आता.
<laughs>
तुम्हाला पण राखी बांधणे माहिती का?
हा का?
मग ही माझ्या भावासाठी आणली मी राखी.
मला कोण ताई बनणार ना?
हो, ताईच बांधते. 50, हे पण 50 आहे बरं. हे पण 50 आहे.
म्हणजे तिचं सांगायचं अर्थ ह्यो आहे का 50च्या पुढे पैसे द्या, 50ची फक्त राखीच आहे.
भाव सांगून राहील ट्रॅक्टर.
<laughs> फक्त 50ची राखीच आहे, त्याच्या पुढे पैसे द्या, 10-20 रुपये नका देऊ.
ही पण 50चीच आहे. ही पण 50ची. हे माझे मोठे दाजी.
पण आमच्यामध्ये दाजीला राखी नाही बांधत बरं का.
आम्ही पण दाजीची बहीण थोडी आता सध्या इथं.
काय
दाजीची बहीण थोडी आता इथं.
तुम्ही कमेंट करून सांगा कोण कोण दाजीला राखी बांधतं किंवा नाही बांधत.
मी बांधते, दररोज बांधते मी. दाजी मी बांधते मला राखी.
दरवर्षी बांधते.
मी दरवर्षी बांधते त्यांना. ते लय लहानपणी मला लय जीव लावलेलं आहे माहिती का?
हा का?
मला बाळाला आणि दाला नको नका लय जीव लावलेला.
आता नाही लावत का?
आता पण लावते, पण आता जीव लावणारे आले ना तुम्ही.
हा, त्यांनी पण लावायला पाहिजे ना मग.
लावतात ना अजून पण कमी आहे, लावतात का?
हा, मग मी तेच बोलतोय, लहानपणी लावलेलं. चल.
कसं झालं सांगा, मी केलं ती गुलाबजामुन छान झालं ना?
खाऊ दे घरी पोटात तर जाऊ दे.
हा?
ते तोंडात टाकले म्हणजे काय झाले, खाऊ दे घरी पोटात तर जाऊ दे. आपलं काय नाही.
आता माझ्या भावाला बांधते मी राखी. पैसे नका टाकू.
नाही नाही, 50 आता 500 झाले.
ए, दाजी मला माझे पैसे करत
नाही नाही, राहू दे, तसं नसतं ते.
बापरे, काय नाटकं करती <laughs> तोंडावर, लय भारी नाटक तुझे.
पैसे नाही पाहिजे मला. पैसे नाही पाहिजे मला खरंच.
बापरे बाप, भारी नाटकं करते तू. आता ठेवून दिलेले पाहिजे नाही पाहिजे.
नाही पण ताट खाली नसते जाऊ दे. आता ताई, आता दाजी दिले मला, दाजी मोठे माझे, म्हणजे भावासारखे जीव लावते ते माहिती का मला.
हा,
हा आता बाळाला बांधते आम्ही.
चांगलं लागलं.
तांदूळ लावावं लागतात ना रे. बधीर दरवर्षी लावतो तांदूळ लोक लावू म्हणतो मला.
चांगलं लागलं.
हा
एवढ्या जवळून ताटकावर घेते का?
सातो जन्मी हाच भाऊ भेटो मला.
जास्त पैसे पडत नाही.
ही वाली मी ही वाली आणली त्याला राखी. हे बघ. हात कर. हे बघ.
भारी आहे.
कशी आहे?
मस्त आहे.
नाही, मी गोड नाही खात.
नाही नाही, खावाच लागल.
खात नाही मी गोड.
का झाले? का झाले
हा.
गिफ्ट?
भारी ड्रेस पाहिला का? ड्रेस.
अरे बापरे.
Thank you. आता घालू नको,
घाला करत असता ऑनलाईन का?
आता घालू.
मग
चला ताई, आता ताई बाळ राखी आणि तुम्हाला मी आता ट्राय करते ड्रेस.
येस.
मग आपण घालू.
ताई आता राखी बांधतीये. आंघोळ जाता का आता?
भेटले नाही. जाऊन एकदा आंघोळ करून येतो.
आता सकाळी तर फ्रेश झाले, आता किती वेळेस करता होता फ्रेश?
मग
ताई दाजीला बांधावं लागते, तू पण राखते राखी बांधती?
नवऱ्याला पण बांधावं लागतं.
मग मला पण बांधावं लागेल यायला. पण मी बांधली ना, बस झालं होतं.
त्याची आवड राहते ती.
हा ताई बांधती राखी.
हा.
मग कोणी कोणी नाही बांधत बरं असते है ना.
नाही बांधत कोणी, बांधत कोणी नाही बांधत. आपण आपली आवड आहे ती.
उभाच कुकू लावत असते ते, बोलतो टिक्का लाव
कोण?
बा. ताईल मिस करता असाल तुम्ही? हा ताई पण करता असेल तुम्हाला तिकडे, माहिती का?
मग आता गेल्यानंतरच आपल्याला उद्याच आजचं तिकीट आहे आमचं.
हा ना. अहो हातानं खाता असते ताई.
<laughs> तुमचेच आहे ते.
मा म्हणे घडी घडी शेण करा म्हणे.
हे बघ, या ढापून ठेवले, अरे आहे का ढापून ठेवलेले आहे रे? वा रे वा. मला नाही ढापून ठेवलं काही काही. उगाच काढून टाका कपाटातून.
नाही हो, ते काय दाजीच्या पलीकडे.
मी काय करू, हे नाही देऊ राहिलो.
हे कोणासाठी घेतलाय?
किट्टूसाठी.
ताईने किट्टूसाठी ड्रेस घेतलेला आहे आपल्या.
किट्टूच आहे.
लयच भारी ड्रेस आहे.
मला पण आवड आहे.
हे बघा,
आणि तुमचा ड्रेस कुठे आहे हो? तुम्हाला पण घेतलाय?
मला पण घेतलेला.
हा.
हे बघा किट्टू
काय साईडला शर्ट दाखवा ना, शर्ट.
शर्ट खोलून दाखवू. गडी मारायला तू आहे.
येईन का त्याला साईज येईन?
हा मग 4 ते 5 वर्षाच आहे ना, घेऊन झाला.
तुमचा ड्रेस बघू आता कसा आहे तो.
पॅन्ट आणि शर्ट.
आवडला का तुम्हाला पण?
मग
त्यामध्ये काय
आवडणार नाही का? गिफ्ट गिफ्ट असतं.
काय तू घेतलंय? हा, हे पहा आता आमची छोटी शिरबाई का मामाला कशी ओळखते बघा. एक पाय वरती आणि एक पाय खाली,
वळवती.
गोड्यावानी बसली. त्या बा थरथर थर हात पाय आलते तिचे. माझ्या भावाचं गिफ्ट बघा. छान घेतलाय ड्रेस,
मस्त वाटतं,
कसा दिसतोय?
छान आहे.
मग हो द्या आमची एक रील माझ्या भावाची माझी.
घ्या ना मग,
अहो पण बाबाला आणि पप्पाला राखी बांधायची मग तिकडे जाऊन मी राखी बांधू का?
करतो ना मी शूट. कुठं? हा हा चल.
चला, इकडे लाईट दिलेली आहे आता. आता तसं मला बांधावं लागेल राखी. दरवेळेस बांध असते मी बाबाला पप्पाला. आपल्या सतीचा फोटो होता ना रे इथं मामाच्या पोराचा, मामाच्या मुलाचा पण फोटो होता माहिती का इथं. त्याला पण बांधत असतो आम्ही राखी. त्याला मी देऊन आले त्या दिवशी मामाच्या घरी, जे वारलेला आहे ना आमच्या सत्या, त्याला देऊन आले मी राखी. आता बाबाला राखी बांधते पहिली. वरतून पाऊस चालू पाय, कुकू पण वल्ल आलं. वल्ल घरच कामच नाही पडलं. लागते का पण? बापरे, बाबा चिपकले तांदूळ.
चिपकले तांदूळ डायरेक्ट.
<laughs> पप्पाला नाही ते चिपकत माहिती का? पप्पाला बाळा हे फोटो माडवर टाकलेला आहे ना तू, मग कधी येतोय?
फोटो तसा पाहिजे.
बाबाचा मोठा आला ये नाही. थांबा राखी बांधते. आता वरती जावं लागेल नाही तर पहिले खाली होता.
हे
नाही असंच ठेवते मी.
पप्पा चिपकत नाही बरं फोटोला, पप्पा चिपकतच नाही फोटो. हे तर चिपकलं.
चल राहू दे, चिपकला.
कुकू नाही चिपकलं ना, चिपकलं.